पाड आमच्या आमच्या जीवाला लय असा अपमान झाला. मनुष्याने आम्हाला लय दुःख झालं पाहून. त्याने असं करायला नाही पाहिजे होतं.
नमस्कार, मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सर्व स्वागत. मी आलो आहे हयातनगर या ठिकाणी. हयातनगर या ठिकाणी काही गावातील जाती दोषातून आपल्या पंचरंगी झेंड्याचं नासधूस केलेले आहे आणि झेंडा झेंडा हा जेसीबी साहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. एकीकडे हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कोणाची नजर लागली काय ठाऊक, एकीकडे परभणीसारखं प्रकरण घडतं आणि दुसरीकडे वसमत तालुक्यातील हयातनगर या ठिकाणी असंच एक प्रकरण घडलेलं आहे. पंचरंगी झेंडा जे होता ते जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त केलेला आहे. आपल्यासोबत काही महिला आणि भगिनी इथं बसले आहेत, थेट आपण त्याची जाणून घेणार आहोत.
काही वर्षापूर्वी आमचा झेंडा होता, तिथं पंचरंगी ध्वज होता आणि आम्हाला कोणाला माहिती नाही की आज हे झेंडा काढणार होतं किंवा नाही काढणार होतं. असं यांनी कधीच कोण्या माणसाचा विचार वगैरे घेतला नाही, काय नाही. आणि त्यांनी आमचा जेसीबी लावून सगळा वटा वगैरे झेंडा वगैरे त्यानं काढून उद्ध्वस्त केला आहे. आणि त्याची सगळा पंचनामा हे करून त्यांनी जे जेसीबीवाला आहे त्यांनासुद्धा ते सगळं अटक करावी आणि आमचा झेंडा जशाच तसा त्यांनी तिथं राहून द्यावा अशी माझी विनंती आहे.
जर तुमची मागणी प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची मागणी जर प्रशासनानं लक्ष नाही दिलं तर आम्ही आमर उपोषण करणार आहे.
तुमची मागणी अशी आहे का जे जे कोणी असेल गुन्हेगार त्याच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांचं जे काय असेल ते मालमत्ता जप्त करण्यात यावी?
हो, त्यांची जे जेसीबी आहे ती मालमत्ता जप्त करण्यात यावी आणि आमचा झेंडा जशाच तसा त्यांनी रोवून द्यावा, हीच माझी नम्रतेची विनंती आहे.
अजून आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण अजून थेट अजून काय जाणून घेणार आहोत.
आमचा पंचरंगी ध्वजा होता. आमची विनंती आहे अशी सर्वांना की आमचा जसा ध्वजा होता तसं आम्हाला पाहिजे. पहिली वेळ झालेली आहे असे काम आहे आणि आमचा वर्ष काही वर्षापूर्वी खूप वर्ष झाले त्याला तिथे ध्वज होता आमचा. आमची मागणी अशी आहे की आमचा ध्वज तिथंच पाहिजे आम्हाला, हीच विनंती आहे.
तुम्हाला असं कधी लेखी पत्र ऐकलं का बा तुमचा झेंडा काढण्यात आला
नाही, नाही, काहीच नाही, आम्हाला काहीच काहीच माहिती नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला झोपेत वार केल्यासारखं केलं अचानक?
आम्हाला काहीच माहिती नाही, आम्हाला सांगितलं नाही, काय नाही. सांगायचं काम होतं अगोदर, 4 दिवसांनो 2 दिवसांनो, आम्हाला माहितीच नाही ना काही.
आम्हाला सांगितलं, आम्ही काढून घेतलं असतं.
सांगितलं असतं आम्हाला तर काय होत होतं, पण आम्हाला काहीच सांगितलं नाही.
त्यांना झेंडा जसा काढाय तसा आमचा झेंडा लावून द्यावा, नाही तर आम्ही महिला उपोषण घेणार आहे. हा, त्यांना ग्रामपंचायतनं काय अधिकार होता झेंडा काढण्याची आणि ते साहेबाला काय अधिकार होता झेंडा काढण्याची? ते आम्हाला झेंडा जसा काढाय त्याने लावून द्यावा, नाही तर आम्ही उपोषण घेणार आहे. हा.
एवढीच आहे की जसा आमचा झेंडा काढलेला आहे तसा ग्रामपंचायतच्या मेंबरने किंवा सरपंचाने ग्रामपंचायतने आमचा जसा तसा झेंडा लावून द्यावी, हीच आमची महिलाची सगळ्या महिलांची मागणी आहे. जर त्यांना जसा झेंडा नाही लावला तसा आम्ही महिला सगळ्या महिला उपोषण धरतील.
होता हे JCBनं काढला बघा. आम्हाला कल्पना सुद्धा दिली नाही, मेंबर लोकांनी दिली नाही, सरपंचाने दिली नाही, तंटामुक्तीने दिली नाही. आधी तरी आम्हाला जरासं एक दोनदा तरी म्हणायचं होतं, आमच्या कानी तरी घालायचं होतं. झोपीत धोंडा घातला आमच्या. आम्हाला जसा होता तसा झेंडा उभा करून द्यावा, त्याच्यावर 18 दाखल करावं. या PS साहेबाला काय अधिकार होता काय आमचा झेंडा काढायचा? पंचरंगी होता अधिकार? आम्ही रक्त रोडावर सांडू, आम्ही महिला सगळ्या रोडावर येऊ, त्याच्यावर 18 झाली पाहिजे, आमचा झेंडा रवून देण्यात यावा.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही उपोषणला बसून आम्ही मोर्चे काढून आम्ही उपोषणला बसणार आहोत. आम्ही त्यागून गेलेलो होतो. आमचा झेंड्याला हात लावायचा नसता त्याला. आम्हाला एरी तरी कल्पना द्यायची होती, झोपी धोंडा घालायचा नसता. सरपंच, पोलीस पाटील याच्यावरही दाखल गुन्हा झाला पाहिजे. आम्हाला मतदानाला आम्हाला असं बसू देत नाहीत, आम्हाला काम सुद्धा करू देत नाही. लेकरू आमच्या आमच्या लेकरांना संडास गेली की हागू दे, हागू दे, हागू दे, तुळसाबाई हागू दे, काय होत नाही, काय होत नाही. आम्हाला लेकरं होतं, आम्हाला लेकरं होतं. मतदानाला कसे पायाला चप्पल त्याच्या राहत नाही ना. मतदान घेतात आणि मग आम्हाला आमचा झेंडा काढला, आमचे मन दुखायले तर आम्हाला आमचा झेंडा होता तसा लावून द्यावा. याच्यावर 18 झालीच पाहिजे बघा. आम्ही मोर्चाला उतरणार आहे.
या
बस स्टँडला झेंडा होता
काही वर्षापूर्वी.
काही वर्षापूर्वी. त्यांनी आमचा जेसीबीनं झेंडा काढा. त्या जेसीबीवाल्याला हे करा, अटक करण्यात यावी आणि ग्रामपंचायतचे सदस्य.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे आणि झेंडा रंगून दिलाच पाहिजे, तरच आम्ही स्वस्त.
त्या संतप्त अशा भावना तीव्र झालेल्या आहेत. जे कोणी आरोपीने कृत्य केलं असेल त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा होऊन त्या आरोपीला जे कोणी पाठीशी घालत असेल त्यांना पण त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करण्यात यावे अशी या महिलेची प्रमुख मागणी आहे. पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमेध मस्के, वसमत, हिंगोली.